स्वामीच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आहे घटस्थापना. तर ही घटस्थापना बघा कशी आता की 9 दिवस देवी लढती आणि उपवास करते 9 दिवस. तर ह्याच्या मागचा उद्देश एकच आहे की 12 सणापैकी हा सण खूप स्वच्छ आहे आणि खूप म्हणजे मंगलमय वातावरण करतो 9 दिवस. तर बघा, दसऱ्यामध्ये बायका आता म्हाळाच्या पंधरवाड्यामध्ये प्रत्येकाचा म्हाळ झाला की सगळे म्हणजे कामं काढतात, पूर्ण काम करतात आणि काल अमावस्यापर्यंत पूर्ण स्वच्छता करतात. मग ह्यात आळस येत नाही, आजारी पडत नाही माणूस. अंबाबाई सगळं व्यवस्थित करून घेते आपल्याकडनं. तर आपण पण सगळं उल्हासानं काम करतो. आता मग घट आहे, जे प्रत्येकाकडं घट असतो, कुठं देवीलासुद्धा गावोगावी मंदिर असतात, तर त्या मंदिरामध्ये आरतीला जातात. आरती नाही 2 टाईम घडलं तर एक का होईना टाईम आरतीला जातात. आणि प्रत्येकाकडं घट असतो, पण प्रत्येकाकडं नसला तरी आता माझ्याकडं बघा घट्ट नाही, तर ही 9 दिवस दिवा अखंड लावलेला असतो की मंगलमय आपल्या घरात वातावरण राहावं, देवीचा वास राहावा म्हणून हा दिवा लावलेला असतो. तर खूप असं म्हणजे समाधानी ह्यात वाटते. आणि बघा, आता भजनामध्ये सुद्धा जातात तर देवीचेच गाणे म्हणतात, पंचपदी घ्यायची आणि देवीचेच गाणे म्हणायचे. देवीचं गुणगान घातल्यानंतर की आपल्यावर देवी प्रसन्न राहते. आपल्या घरात साक्षात घटाच्या रूपी देवीच आहे असं आपल्या घरात सगळा देवीचा वास असतो. आणि खूप सुंदर असं म्हणजे बघा, खूपच छान हे 9 दिवस जातात दसऱ्यापर्यंत. तर हे 9 दिवस उपवास धराय. आणि बघा कसं आहे, देवीचं काम करायचं आणि त्या घटस्थापनेपासनं 9 दिवस उपवास धरायचा आणि परत उपवास धरल्यानंतर दुसऱ्या दिवशी सण करायचा, शिलंगण करायचं, परड्या भरायच्या आणि मग आपला सण करून उपवास सोडायचा. तर देवी 9 दिवस लढलेली असते. महिषासूर राक्षस तिनं 9 दिवस लढाई करून मारलेला असतो, म्हणून विजयदशमी हा सण विजय झाल्यामुळं की त्या दिवशी सगळे पूर्ण हे घालून देवीला नैवेद्य दाखवतात. आणि खूप असं म्हणजे थोडीशी माहिती मला आहे म्हणून सांगायला लागली. तर ही बघा, थोडासा प्रयत्न केलेला आहे सांगण्याचा. बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.